वीरांचे ज्ञानपीठ हे शक्तिपीठ ही ठरते आहे. शाहू फुल्यांचे समानतेचे वर्तमान जपतो आहे. धर्मजातीच्या पाल गांधींचे मूल्य मानवी जपतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. गरिबांसाठी लेणे मोडून लक्ष्मी वहिनी झाली आई. कमवा आणि शिका मंत्र हा तरुणाईला प्रेरक होई. स्वावलंबी वृत्ती ठेवून ज्ञान साधना करतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. दीनदलितांसाठी अम्मा तुमची झिजली चंदन काया. अनाथ जीवा सदा लाभली मातृहृदयी तुमची माया. शून्यामधल्या नवसृष्टीचा निर्मिक तोही ठरतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा.
उंच भरारी नभात घ्यावी, प्रतिभाशाली बहुजनांचा वेलू गगनी चढतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा.
अकॅदमीचे पण अध्यक्ष आणि रयत शिक्षण संस्थेचे सुद्धा अध्यक्ष आणि आजच्या कार्यक्रमाचे देखील अध्यक्ष माननीय आदरणीय शरद पवार साहेब, देशाचे कृषी मंत्री, देशाचे संरक्षण मंत्री, महाराष्ट्राचे अनेकदा मुख्यमंत्री आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे संमेलन अध्यक्ष ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर आ. ह. साळुंखे सर, जागतिक मराठी अकॅदमीचे त्यांनी आतापर्यंत 54 पेक्षा अधिक ग्रंथ लिहिलेले आहेत आणि ग्रंथांची जर का तुम्ही विषय पाहिले त्या ग्रंथाचे तर आ. ह. साळुंखे सारखा दुसरा लेखक होणे नाही अशा प्रकारचं आपल्याला पाहायला मिळेल. त्यांनी जे 54 ग्रंथ लिहिले त्याच्यामध्ये तुकारामांचा शेतकरी, विद्रोही तुकाराम, महात्मा फुले आणि धर्म, महात्मा फुले आणि शिक्षण, त्याचप्रमाणे महाभारतातील स्त्रिया खंड 1, 2, 3 असे अनंत ग्रंथ त्यांनी अतिशय अवघड या विषयावर लिहून महाराष्ट्रामधल्या लोकांच्या विचार शृंखलेला एक मोठं खाद्य दिलेलं आहे आणि म्हणून ते या ठिकाणी आलेले आहेत. शिवराय संस्कार आणि शिक्षण हा त्यांचा अतिशय महत्त्वाचा ग्रंथ आपण सर्वांनी पाहिलेला आहे. असे हे आ. ह. साळुंखे साहेबांना अनंत पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. त्याची यादी इथं वाचून दाखवणं पण योग्य होणार नाही. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला आहात. सर्व महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी आणि जिल्ह्यातील तरुण या सर्वांनी या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभाग दिलेला आहे. आपणा सर्वांना आणि सातारकरांना मी पुन्हा आवाहन करतो की 3 दिवस कार्यक्रमाची या ठिकाणी रेलचेल आहे. या सर्व कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी सहभागी व्हावं अशा प्रकारचं मी विनंती करतो. कार्यक्रमाच्या मध्ये आज सकाळी 1 वाजल्यापासूनच कार्यक्रम सुरू झालेले आहेत. 1 वाजता पहिल्यांदा गीतांजलीचा कार्यक्रम झाला. रयत शिक्षण संस्था आणखी एक कर्मवीर अण्णांच्या बद्दलचा संपूर्ण त्यांचा जीवनचरित्र, आणखी रयत शिक्षण संस्थेची वाटचाल ही सगळी या गीतामधून संभाजी पाटील यांनी आपल्यासमोर मांडली. 1919 मध्ये अण्णांनी या ठिकाणी माननीय राज्याचे उद्योगमंत्री नामदार उदय सामंत साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचंही आपणा सर्वांच्या वतीनं, व्यासपीठाच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमामध्ये सकाळी लक्ष्मीची पावले ह्या कार्यक्रमामध्ये उद्योजकांच्या मुलाखती आपण पाहिल्या. 3 वाजता साता समुद्रापलीकडे या कार्यक्रमामध्ये अनेक परदेशात
डॉक्टर आ. ह. साळुंखे उर्फ आदरणीय तात्या, या कार्यक्रमाला मुद्दाम उपस्थित असलेले आणि ज्यांनी नुकतंच दिल्लीत जाऊन 4 ऑक्टोबरचा GR शोधून काढला आणि घेऊन आले असे उदय सामंत साहेब.
व्हिडिओ बघण्यापेक्षा LCD ला बघ की मग काय वेगळं दिसणार आहे. झूम मध्ये दिसतंय की जवळ.
व अभिजात मराठीचा GR 4 महिने दिल्लीत पडून होता, त्यासाठी गेले आणि घेऊन आले. आमचे सांस्कृतिक मंत्री तरुण तडफदार आशिष शेलार साहेब, या ठिकाणी ज्यांचा आपण सत्कार करत आहोत, जे आपले मूळचे रहिमतपूरचे आहेत ते गायकवाड साहेब, ज्यांची मुलाखत आपण ऐकली, ज्यांचा आदर्श सर्वांनी घेतला पाहिजे.
ह्या साईडला
आणि दुसरं, ज्यांचा माझा कट्टा हा जगात लोकप्रिय आहे, जगात अनेक लोक सांगतात आम्ही माझा कट्टा पाहतो, परंतु गेल्या आठवड्याभर आपण जे काही दाखवतात ते काही आवडत नाही आम्हाला पुन्हा. त्या ठिकाणी आम्हाला नवीन नवीन मराठी शब्द ऐकायला मिळाले. आका आका आम्हाला कधी माहीत नव्हतं, परंतु आता कळलं हे मराठीत काय काय भर पडते ते तुमच्या टीव्हीमुळे पडते. ते त्या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित असलेले वारीपासून वारीपर्यंत ज्यांची रसिकता असे माजी राज्यपाल दादा श्रीनिवास ढासळाला आता सारा गावगाडा आणि विशीतचा राडा दिग्गजांचा, ज्या शिवरायांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळे मावळे एकत्र केले, ज्ञानेश्वर नामदेव तुकारामापासून एकनाथ महाराजांपर्यंत ज्यांनी सर्व समाज जोडला, सगळे 12 बलुते एकत्र केले, तो समाज तोडण्याचा प्रयत्न आता काही लोकांकडून होतोय, याचा खेद व्यक्त केल्याशिवाय आता राहत नाही. कारण चंद्रभागेच्या वाळवंटात हा महाराष्ट्र आपण भक्तिभावाने एकत्र आलेला पाहिलेला आहे. पण विठ्ठलाचे दारी उभे ज्ञानानामा तुका, विठ्ठलाचे दारी उभे ज्ञानानामा तुका आणि चंद्रभागेच्या हाका नेत्री वाहे, चंद्रभागेच्या हाका नेत्री वाहे. जेव्हा हा संपूर्ण महाराष्ट्र पुन्हा यातला या महाराष्ट्रातल्या सर्व जातीकडे जाती घट्ट होत असतील, जाती लोकांना आवडत असतील, तो व्यक्तिगत प्रश्न आहे, परंतु जाती द्वेष कमी झाला पाहिजे, हिंसाचार कमी झाला पाहिजे. यासाठी जागतिक मराठी अकादमीचं जर संमेलन काम करत नसेल किंवा इतर कुठल्याही संमेलनातून जर विचार दिला जात नसेल तर मग संमेलनाची गरज काय असे लोकांना वाटतं.
साळुंखेंना
व्यासपीठावरनं आज ऐकणं हा संपूर्ण सातारकरांसाठी अनेक वर्षांनी जुळून आलेला योग आहे. तो थोड्याच वेळात आपल्याला त्यांचं संमेलनाचे अध्यक्ष या नात्याने त्यांचं मनोगत आपल्याला ऐकायला मिळेल. पण विचारवंतांचा महाराष्ट्र ही जी महाराष्ट्राची एक ओळख आहे, ती ओळख ज्या विचारवंतांमुळे, समीक्षकांमुळे आणि लेखकांमुळे टिकून आहे, अबाधित आहे, त्यातलं एक नाव डॉक्टर आ. ह. साळुंखे यांचं. वैचारिक, समीक्षात्मक, मघाशी सरांनी त्यांच्या बोलण्यामध्ये त्यांच्या काही पुस्तकांचा उल्लेखही केला. ठामपणे उभं राहणं असो, अनेक साहित्यिकांशी अतिशय जवळचा स्नेह, कलाकारांशी अतिशय जवळचा स्नेह, महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यातल्या कार्यकर्त्यापासून ते वरिष्ठ नेत्यांपर्यंत अनेकांशी अतिशय जवळचा आपुलकीचं नातं असलेलं व्यक्तिमत्व आदरणीय शरद पवार साहेबांचं, त्यांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या शुभ हस्ते आणि बाकी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, ज्यामध्ये मराठी भाषा मंत्री उदय सामंत साहेब, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार आणि त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्व मान्यवर मंडळी आणि संमेलनाध्यक्ष या सर्वांच्या उपस्थित. छोटा माईक प्लीज विठ्ठल वाघ सरांचा ऑन करा. कॉर्डलेस.
एक मिनिट, एक मिनिट.
हॅलो. सरी मृगाच्या येतात हाती अक्षदा घेऊन, सरी मृगाच्या येतात हाती अक्षदा घेऊन, नव्या नवरी सारखी माती भिजते लाजून, नव्या नवरी सारखी माती भिजते लाजून, बिजलीच्या नर्तनाला मेघ ताल धरतात, बिजलीच्या नर्तनाला मेघ ताल धरतात, इंद्रधनुष्याचे रंग पदरात फुलतात, येतो कापुराचा वास तिला कस्तुरीचा गंध, येतो कापुराचा वास तिला कस्तुरीचा गंध, माझ्या मराठी मातीचा मला जीवापार छंद, विळा घेऊन राबावा माझ्या मधील सावत्या, विळा घेऊन राबावा माझ्या मधील सावत्या, विठू रुक्माने शोधावा उभ्या पिकात डोलत्या, विठू रुक्माने शोधावा उभ्या पिकात डोलत्या, चंद्रभागेच्या पाण्याचा दांड शेतातून जावा, चंद्रभागेच्या पाण्याचा दांड शेतातून जावा, अन बुक्याचा सुवास काळ्या मातीत भिनावा, अन बुक्याचा सुवास काळ्या मातीत भिनावा, पिवळ्या धानात फुलावे पंढरीचे अष्टगंध, पिवळ्या धानात फुलावे पंढरीचे अष्टगंध, माझ्या मराठी मातीचा मला जीवापार छंद, माझ्या मराठी मातीचा मला जीवापार छंद. खोल फाळ नागराचा माती हृदय झेलते, खोल फाळ नागराचा माती हृदय झेलते, तरी कोवळ्या वाणीचा घास लेखा हाती देते, तरी कोवळ्या वाणीचा घास लेखा हाती देते. अशी काळी माती माझी साता जन्माची माऊले, विठू रंग तो धुळीत नाही रमत रावळे, विठू रंग तो धुळीत नाही रमत रावळे. कुशीतल्या चंदनाचा गंध जीवा करी धुंद, कुशीतल्या चंदनाचा गंध जीवा करी धुंद. माझ्या मराठी मातीचा मला जीवा पार छंद, माझ्या मराठी मातीचा मला जीवा पार छंद.
पेरणीचं अवजार.
काया मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, इज नाचते थय थय ढग ढोल वाजलते, तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते. नंदी बैलाच्या जोडीले सदाशिव हकालते, वटी बांधून पोटाले पाराबती उन्हारते, वटी पोटाले बांधते, झोई काटीले टांगते, झोई काटीले टांगते, त्यात तांदूळ लळते, त्यात तांदूळ लळते, ढग बरसते, तिफन चालते, तिफन चालते. वला टाकते टिफन तू वखर पायते, पाणी भिजल ढेकूल लोणी पायाले वाटते, पाणी भिजल ढेकूल लोणी पायाले वाटते. काया ढेकलत डोया हिरव सपन पायते, डोया सपन पायते, काटा पायात रुतते, डोया सपन पायते, काटा पायात रुतते, काटा पायात रुतते, लाल रगत सांडते, काटा पायात रुतते, लाल रगत सांडते, लाल रगत सांडते, हिरव सपन फुलते, हिरव सपन फुलते, ढग बरसते, तिफन चालते, तिफन चालते. काया मातीत मातीत टिफन चालते, टिफन चालते.
अतिशय उत्साहाने आणि आपलेपणाने या सगळ्या संमेलनाच्या आयोजनामध्ये सहभागी होतात. यावेळेस माननीय चंद्रकांत दळवी सरांच्या नेतृत्वाखाली हे संमेलन पार पडत आहे. त्यानिमित्ताने त्यांचा सन्मान रामदास फुटाणे सरांच्या हस्ते. त्याचबरोबर जागतिक मराठी अकादमीचे अध्यक्ष या नात्याने रामदास फुटाणे सरांचा सन्मान करायची विनंती मी विकास देशमुख आपणाला करते. विकास देशमुख सर, रयतचे सचिव या नात्याने आपण पुढे यावं आणि जागतिक मराठी अकादमीच्या निमित्ताने या संमेलनाची संधी रयत शिक्षण संस्थेच्या प्रांगणामध्ये साजरं करायची आपल्याला मिळालेली आहे. आपल्या मुलांसमोर ही सर्व मंडळी येत आहेत, मोठमोठे कलावंत साहित्यिक येत आहेत, ते ज्यांच्या माध्यमातून येत आहेत ते जागतिक मराठी अकादमी आणि माननीय रामदास फुटाणे यांच्या माध्यमातून ही मंडळी आपल्यापर्यंत पोहोचतात. याविषयीची एक कृतज्ञता म्हणून रयत शिक्षण संस्थेच्या वतीने आपण माननीय रामदास फुटाणे यांचा सन्मान करतो आहोत. रयत शिक्षण संस्थेचे कार्यवाह या नात्याने, सचिव या नात्याने विकास देशमुख सर हा सन्मान करतील. दोन अतिशय मान्यवर मंडळी आज आपल्यासोबत आपल्या व्यासपीठावरती आहेत. त्यांनी केलेलं काम आपल्या समोर आहे. मराठी भाषा मंत्री या नात्याने आज जागतिक मराठी अकादमीच्या व्यासपीठावरती सामंत साहेब आहेत. स्वागताध्यक्ष या नात्याने चंद्रकांत दळवी त्यांचं स्वागत करतील. माननीय नामदार आशिष शेलार साहेब आज आपल्यासोबत आहेत, व्यासपीठावरती आहेत. मराठी लोकांचं तर त्यांच्यावर प्रेम आहेच आहे, पण दक्षिणेकडच्या सगळ्या रसिकांचं त्यांच्यावर किती प्रेम आहे याचा अनुभव आपण सातत्याने घेत असतो. उद्या आपल्या एका सत्रामध्ये सहभागी आहेत सर, त्यामुळे उद्या त्यांना ऐकायची संधी सोडू नका. दळवी सर आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं स्वागत करतायत. यानंतर मी विनंती करेन गौरव फुटाणे आपणाला, आपलं नाव राजीव खांडेकरांच्या रूपाने आज आपल्या व्यासपीठावरती आहे. शिवकुमार लाड आपणाला विनंती करते, हे स्वागत आपण करावं. रामशेठ ठाकूर आहेत व्यासपीठावरती, त्यांचा विशेष सन्मान आज आपण इथे करणार आहोत. मी सगळ्यांची इच्छा आहे. माननीय रामशेठ ठाकूर यांचा मगाशी आपल्या सत्रामध्ये सहभागी होते, त्यांचा जीवन प्रवास आपण जाणून घेतलेला आहेच आहे. एक हाडाचा शिक्षक, एक तितकाच राजकारणामध्ये सक्रिय असलेलं व्यक्तिमत्व, राजकारण सोडून शिक्षकी पेशामध्ये आणि शिक्षण विषयामध्ये किती उत्तम काम उभारू शकतो याचं अतिशय उत्तम उदाहरण रामशेठ ठाकूर यांचं आहेच आहे. पण पनवेल आणि एकूणच महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जडणघडणीमध्ये अतिशय सढळ हाताने आणि अतिशय मोकळ्या मनाने मोठं योगदान देणारे रामशेठ ठाकूर आज व्यासपीठावरती आहेत. आदरणीय शरद पवार साहेबांच्या हस्ते त्यांचा हा विशेष सन्मान आपण आपल्या दोनही संस्थांच्या वतीने इथे करतो आहोत. जोरदार टाळ्या एकदा रामशेठ ठाकूर साहेब यांच्यासाठी आणि त्यांनी आतापर्यंत दिलेल्या विविध क्षेत्रातल्या योगदानासाठी. जे व्हाईस चेअरमन या नात्याने ॲडव्होकेट भगीरथ शिंदे हे माननीय डॉक्टर विश्वजित कदम सरांचं आपल्या कार्यक्रमामध्ये स्वागत करतील. डॉक्टर अनिल पाटील आज आपल्या व्यासपीठ, ॲडव्होकेट भगीरथ शिंदे आपणाला विनंती आहे. माननीय बाळासाहेब पाटील आज आवर्जून आपल्या या उद्घाटन सोहळ्यासाठी आलेले आहेत, त्यांचंही आपण स्वागत करूया. जयराज साळगावकर हे डॉक्टर अनिल पाटील यांचंही स्वागत.
हनुमंतराव गायकवाड, जोरदार टाळ्या हनुमंतराव गायकवाड सरांसाठी. त्यांच्या मुलाखतीतनं त्यांचं 10% केवळ आपल्यासमोर उलगडलं गेलेलं आहे. त्यांचा सगळा जीवन प्रवास आणि त्यांची वाटचाल अतिशय खडतर परिश्रमातनं मोठे होऊन आजच्या युवकांसमोर अतिशय आदर्शवत असलेलं नाव हे हनुमंतराव गायकवाड सरांचं आहे. जागतिक मराठी अकादमीच्या प्रवासामध्ये सुद्धा सरांचं खूप उत्तम योगदान आहे. केवळ उद्योजक या नात्याने नव्हे तर साहित्यप्रेमी या नात्याने सुद्धा संमेलनाच्या व्यासपीठावरती सर असतात. पुण्यामध्ये पार पाडलेल्या संमेलनाचे स्वागताध्यक्षपद सरांकडे होतं आणि भारतातला सर्वात मोठी रोजगार निर्मिती करणारी सरांची संस्था BVG, 1 लाखाच्या आसपास सरांनी या ठिकाणी रोजगार निर्मिती केलेली आहे. जागतिक मराठी भूषण पुरस्काराने आपण त्यांना सन्मानित करतो आहोत. आपले पुढचे ज्यांचा आपण सन्मान करतो आहोत विशेष पुरस्काराने, विवा चॅरिटेबल ट्रस्ट वसई यांच्यातर्फे देण्यात येणारा जागतिक मराठी गौरव पुरस्कार आणि यावर्षीच्या या पुरस्काराचे मानकरी आहेत ABP माझाचे संपादक राजीव खांडेकर. मी सरांना अतिशय सन्मानाने पुढे निमंत्रित करते आणि आदरणीय शरद पवार साहेबांना विनंती करते आपल्या शुभ हस्ते या जागतिक मराठी अकादमीच्या व्यासपीठावरती विवा चॅरिटेबल ट्रस्ट वसईतर्फे दिला जाणारा जागतिक मराठी गौरव पुरस्कार पत्रकारितेतल्या 30 वर्षांच्या त्यांच्या कारकिर्दीसाठी आणि त्यांच्या मेहनतीसाठी, त्यांनी घेतलेल्या कष्टांसाठी आपण प्रदान करतो आहोत. गेल्या 30 वर्षांचा काळ हा पत्रकारितेसाठी आणि समाजमनासाठी प्रचंड बदलाचा होता. त्या बदलाला आणि पत्रकारितेतल्या आव्हानांना ज्या ताकदीने खांडेकर सर सामोरे गेलेले आहेत त्यासाठी आपण त्यांना विशेषत्वाने जागतिक मराठी गौरव पुरस्काराने सन्मानित करतो आहोत.
माझ्या आईचे अनंत कष्ट आहेत. माझी पत्नी वैशाली, मुली आदिती, आर्या, माझा भाऊ दत्तात्रय आणि सर्व बीव्हीजीचा. आता मी मगाशीच आम्ही हिशोब काढत होतो की 8 लोकांनी जी सुरुवात झाली गावच्या मित्रांना काम द्यायचं ह्या उद्देशाने, ती आज 1 लाखाचा टप्पा क्रॉस झालेला आहे. 1 लाख लोक बीव्हीजीमध्ये काम करतायत. सगळ्यांना माहिती आहे की बीव्हीजीचं सुरुवात वडिलांचे कपडे, वडील 18 वर्ष, मी 18 वर्षांनी वडिलांचं निधन झालं आणि त्यानंतर मी IAS व्हायचं होतं, इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं, सेकंड इयर इंजिनिअरिंगला, आणि वडिलांच्या निधनानंतर कपडे घरी घेऊन आलो. ते कपडे घेऊन आल्यानंतर विचार केला की माझे देखील कपडे एक दिवस असेच राहतील, तर आपण आयुष्यात काहीतरी वेगळं काम करायचं. सेकंड इयरला होतो, मित्रांशी चर्चा केली की नेमकं काय करायचं, सामाजिक कामाची सेवा कुठली, म्हणजे नाव काय ठेवायचं. कोणी सांगितलं मी साताराचं आहे, सातारा नाव ठेवा, वडिलांचं नाव ठेवा. नाही म्हटलं विवेकानंद आदर्श आहेत म्हणून संस्थेचं नाव ठेवलं भारत विकास प्रतिष्ठान. लोगो काढला भारता नकाशा, मागं सूर्य, मधी पणती, आणि देवाची आता खूप कृपा आहे आणि सगळ्यांचं साथ आहे. 8 लोकांनी सुरुवात झालेली संस्था आज 1 लाख लोकांना रोजगार देतोय. राष्ट्रपती भवनाचं काम बीव्हीजीकडे, आदरणीय पंतप्रधानांचं घर आणि ऑफिस त्याचं काम बीव्हीजीकडे, पार्लमेंटचं काम गेले 22 वर्ष बीव्हीजीकडे, 21 एअरपोर्ट आहेत, वेगवेगळी मंदिर आहेत, शिर्डी सिद्धिविनायक मुंबई, सोमनाथ, द्वारका, अयोध्येचं राम मंदिर, महाराष्ट्राची 108 ॲम्ब्युलन्स सेवा महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आम्ही राज्यात चालवतो. मध्य प्रदेश पोलिसांच्या गाड्यात अमेरिका लिव्हर सिरोसिसचं औषध चांगलं झालं, हार्टचं औषध झालं, हार्टचं ब्लॉकेज काढणं, असं वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करतोय. भारत सरकारने सध्या BVG बरोबर साहेब उदय सामंतजी आमच्या एक कंपनी फॉर्म केली आहे की 16 देशांनी वेगवेगळ्या भारत सरकारवर ॲग्रीमेंट केले की ज्याच्यामध्ये 20 लाख रोजगाराची संधी भारताबाहेर उपलब्ध आहे. तर त्याच्यामध्ये NSDC आणि BVGची एक जॉईंट व्हेंचर कंपनी आम्ही फॉर्म केली आणि त्याच्यामध्ये 20 लाखापेक्षा जास्त रोजगार उपलब्ध आहेत. दळवी साहेब, मी तुम्हाला म्हटलं की आपल्याला इथं वेगळ्या पद्धतीने काम करता येईल. उदय सामंत साहेब, आशिष शेलारजी, आपल्याला त्याच्यामध्ये जर प्लॅनिंग केलं तर महाराष्ट्रातल्या 10 एक लाख मुलांना आपण भारताबाहेर काम देऊ शकू, अशा पद्धतीने तो आम्ही प्लॅन तयार करतोय. तर हे सगळं चाललंय. अशा पुरस्कारांच्यामुळं एक पाठीवर थाप मिळाली की.
कृतज्ञतापूर्वक हा पुरस्कार मी स्वीकारतोय. रयत शिक्षण संस्थेनं या पुरस्कारामध्ये त्यांचं योगदान असणं मला फार महत्त्वाचं वाटतं, कारण रयत शिक्षण संस्थेच्या बद्दल अपार अशी कृतज्ञतेची भावना माझ्या मनामध्ये आहे. खरं तर आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये गेल्या 20-25 वर्षांमध्ये अनेक गावांमध्ये अनेक देखणी सुंदर अशी श्रीमंत अशी मंदिरं झालेली आपण बघतो, पण त्या सगळ्या मंदिरांमध्ये सुद्धा आपल्याला आपल्या मनाच्या गाभाऱ्यामध्ये सगळ्यात जास्त पावित्र्य जर कशाचं असेल तर ते पंढरपूरच्या विठुरायाचं आहे. आज शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अनेक मोठी संस्थानं निर्माण झाली, पण जे स्थान पंढरपूरच्या विठोबाचं आहे तेच शिक्षण क्षेत्रामध्ये रयत शिक्षण संस्थेचं आहे. आणि या संस्थेचे संदर्भातून हा पुरस्कार मिळतो याचा मला अत्यंतिक आनंद आहे. मला आठवतं की जेव्हा जागतिक मराठी अकादमी सुरू झाली आणि पहिलं संमेलन त्याचं दिल्लीमध्ये झालं होतं, पवार साहेबच त्यावेळेला होते आणि स्टेजवर जी मंडळी होती त्या वेळेला आज नुसती नावं आठवली तरीसुद्धा अंग असं थरारून जातं, कारण त्या वेळेला त्या स्टेजवर कोण नव्हतं. त्या स्टेजवर लता मंगेशकर होत्या, त्या स्टेजवर शंतनुराव किर्लोस्कर होते, त्या स्टेजवर सुनील गावस्कर होते, त्या स्टेजवर पु ल देशपांडे होते, त्या स्टेजवर तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी होते, त्या स्टेजवर वसंत गोवारीकर होते, त्या स्टेजवर कुसुमाग्रज होते. म्हणजे मराठीचं सगळं सांस्कृतिक वैविध्य आणि त्याची जी श्रीमंती आहे त्याचं दर्शन त्या एका स्टेजवरून सगळ्या भारताला त्यावेळेला अनुभवता आलं होतं.